नमस्कार, मी दिव्या तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे Vatpornima. तर आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो. आज आपल्या पतीच्या आयुष्यासाठी, प्रेमासाठी आणि आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभो यासाठी वडाच्या झाडाची आपण आज पूजा करतो. सावित्रीसारखी निष्ठा आणि प्रेम आपल्या नात्यामध्ये सदैव असो हीच इच्छा आणि सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता मी सकाळचे वाजलेले आहे सात. तर मी आता तुम्हाला माझं इथून पुढचं रुटीन दाखवणार आहे. तर चला. सकाळची थोडीशी थंडी आणि हा वाफळता चहा, मन शांत होतं आणि दिवस सुरू करायला ऊर्जा मिळते. चला तर या तुम्ही पण चहा घ्यायला. चहा घेतला आणि लगेच देवांसाठी बाहेर फुलं तोडायला आले. सकाळी सकाळी निसर्ग किती प्रसन्न वाटतो ना. फुलं तोडून झाल्यानंतर आज पौर्णिमा असल्यामुळे मी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं. असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी घराचा अंगण उंबरठा हळदीने सजवला की तिथे शुभ शक्तीचं आगमन होतं. हळदीच्या या शुभ स्पर्शाने उंबरठाही पवित्र होतो, जिथून देवी लक्ष्मीचं आणि पुण्याचं आगमन होतं. उंबरठ्यावरती स्वस्तिकचं चिन्ह पण काढलं होतं मी, कारण स्वस्तिक म्हणजे शुभता, समृद्धी आणि सौभाग्याचं प्रतीक आहे. आता लगेच देवपूजेला लागले मी. आज Vatpornima असल्यामुळे आज विशेष पूजा करणार आहे मी. दूध, दही, साखर, तूप, मध यांचं मिश्रण करून देवांना पंचामृताने स्नान घातलं. असं मानलं जातं की पंचामृताने स्नान घातल्याने देव प्रसन्न होतात आणि आपणही त्यांच्या कृपेने भरून जातो. सर्व देवपूजा झाल्यानंतर देवासमोर मस्त रांगोळी काढली. त्यानंतर पौर्णिमा असल्यामुळे मंगल कलशातलं पाणी पण बदललं होतं. सगळी पूजा शांतपणे पूर्ण झाली. देवांना अगरबत्ती लावली आणि मनापासून दर्शन घेतलं. या वटपौर्णिमेच्या दिवशी देवाने सर्वांवरती कृपा ठेवावी हीच मनापासून प्रार्थना. देवपूजेनंतर तुळशी माता आणि महादेवांना पंचामृताने स्नान घातलं. ही परंपरा श्रद्धेची आणि शांततेची प्रार्थना. पौर्णिमा असल्यामुळे गॅसची पूजा केली, कारण इथेच आपल्या अन्नाचा स्तोत्र आहे.
आत्ताच घरातली सगळी कामं आवरली, स्वयंपाक, देवपूजा. आता पूजेची तयारी करायची आहे. तर मी अगोदर ताट भरून ठेवणार आहे आणि त्यानंतरच मग साडी वगैरे घालणार आहे. तर चला मी ताट भरवते आता. हे बघा, मी पूजेचं ताट भरलेलं आहे माझं आता. तर आत्ताच आवरलं माझं, साडी ते घातली आणि मेकअप सिम्पलच केला मी, जास्त काही केला नाही. तर आता मी देवीच्या मंदिरामध्ये जाणार आहे पूजा करण्यासाठी. तिथं वडाचं झाड पण आहे आणि आज पौर्णिमा आहे तर देवीचं दर्शन पण होईल आणि वडाच्या झाडाची पूजा पण होईल, त्यामुळं मग मी
सगळी आवराआवर करून आम्ही आता वडाच्या झाडाजवळ आलो आहोत. अगोदरच इथे बऱ्याच लेडीज पूजेसाठी आल्या होत्या आणि काही जेंट्स पण आलेले होते सोबत. बायकांची पूजा होईपर्यंत शांतपणे उभे होते साईडला. इकडे मस्त बायकांची पूजा चालू होती. कोणी एकमेकींची ओटी भरत होतं तर कोणी हळदी कुंकू लावत होतं. आता माझी पूजा सुरू करायची आहे. सगळं शांतपणे आणि मनापासून होत आहे. वटपौर्णिमेची ही पूजा म्हणजे माझं देवीकडे आणि पती सुखासाठी केलेले एक देवीकडे छोटंसं अर्पण. ही वेळ फक्त भक्तीची आणि प्रार्थनेची आहे. आता मी वडाच्या झाडाभोवती सात फेऱ्या घेते. सावित्रीसारखी श्रद्धा, निष्ठा आणि पतीचं आयुष्य सुखी राहावं हीच मनापासून प्रार्थना. प्रत्येक फेरीत एक आशीर्वाद, भावना आणि खूप सारं प्रेम आहे. जसं सावित्रीने सत्यवानासाठी व्रत केलं तसं मीही मनापासून प्रार्थना केली की आमचं नातं असंच अनमोल आणि पवित्र राहो.
आत्ताच वडाची पूजा झाली, आता आम्ही चाललो देवीच्या दर्शनाला.
इथं आल्यावर देवीसाठी नारळ पानफूल घेतलं. मनात एकच इच्छा की देवीची कृपा आमच्यावरती कायम असो.
आज पौर्णिमा असल्यामुळे गर्दी बरीच आहे इथं, तुम्ही बघू शकता.
आता देवीच्या मंदिरामध्ये प्रवेश करते. मन अगदी शांत झालं होतं. आज सगळ्या प्रार्थना तिच्या चरणी अर्पण करायला आलोय. मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी लाईन लागली होती. त्यानंतर मग मस्त देवीचं दर्शन झालं. देवीचं दर्शन शांततेने झालं आणि बाहेर आल्यावर काही बायकांना हळदी कुंकू लावलं. ही केवळ परंपरा नाही तर आपुलकीचा आणि सौभाग्याचा सुंदर सण आहे. त्यानंतर देवीच्या होमाची पूजा केली. अग्नीला साक्षी ठेवून देवीच्या होमामध्ये मनोभावे पूजा केली.
मस्त देवीचं दर्शन पण झालं आमचं आणि पूजा पण झाली. आता आम्ही चाललो घरी. आत्ताच आले आता पूजा ते करून मंदिरातून देवीचं दर्शन पण घेऊन आले आणि वडाच्या झाडाची पूजा पण एकदम छान झाली. आता फक्त ओटी भरायची आहे, तर चला आता ओटी भरते मी.
देवीच्या कृपेने सगळं चांगलं पार पडलं. आता सौभाग्यवतीसाठी ओटी भरली. ही परंपरा नाही तर प्रेमाची आणि आपुलकीची भावना आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.